काही लोकांचं म्हणणं असं आहे, आमच्या डोळ्याने आम्ही माणूस पाहिला आणि आम्हाला लगेच कळतो तो काय. सोपं नाही, एवढं सोपं नाही ते. आपला डोळा तसा फार कुचकामी, या डोळ्यासारखा प्राणी त्याच्यासारखा कुचकामी या जगात दुसरा कोणीच नाही. या डोळ्याला जगातल्या सगळ्या स्त्रियांकडे बघून त्या सगळ्या स्त्रियाच दिसतात, पण भावनेला कळतं ही आई, भावनेला कळतं ही बहीण आहे, आणि भावनेला कळतं ही पत्नी. जगातल्या सगळ्या स्त्रियांना सगळ्या पुरुषांकडे बघून ते फक्त पुरुषच दिसतील हो, पण भावनेला कळतं हा बाप आहे, हा भाऊ आहे आणि हा पती आहे. आणि एक लक्षात ठेवा, भावना फक्त आणि फक्त पुण्यानेच निर्माण होते. जर पुण्य कमी पडलं तर ओळखणं मोठं कठीण होऊन बसतं बरं. आपल्या जवळ माणसं असताना मला वाटतं सुभाषितकारांनी त्याचं वर्णन पण केलेले नाही का. सुभाषितकार बोलतात ना, सुभाषितकार बोलतात आपल्या अवतीभोवती असतात, आपल्याला ओळखता येत नाही. सुभाषितकार बोलतात, शैले शैले न माणिक्यं मौक्तिकम ना गजे गजे, साधू नाही सर्वत्र चंदनम ना वणे वणे. साधू सगळीकडे असतात, सगळीकडे असतात असं नाही, नसतातही असंही काही नाही, आपल्याला ओळखता येत नाही. सुभाषितकार बोलतात शैले शैलेन माणिक्यम, याचा अर्थ असा होतो प्रत्येक डोंगरावरती माणक मोती सापडेलच म्हणून सांगता येत नाही. मौक्तिकम ना गजे गजे, प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती सापडेलच सांगता येत नाही. तसं चंदनम ना वणे वणे, येड्या बाबळी कुठे उगवतात, साधू नाही सर्वत्र, सगळीकडे नसतात, जिथे असतात ना लोकांना ते ओळखता येत नाही. लोकांचं जाऊ द्या हो, घरात संत असताना ओळखता आले नाही. का ओळखता आले नाही? एका वाक्यात त्याचं उत्तर सांगतो आणि पुढे चालतो. केवळ आपल्या जीवनामध्ये पुण्य कमी पडतंय आणि केवळ पुण्य कमी पडल्याचा परिणाम घरात संत असताना ओळखता आले येत नाही.